निवडणुकांमध्ये महाविकास आघाडीच्या जवळजवळ बत्तीस ते तेहतीस जागा आजच निवडून आल्या आहेत अशी परिस्थिती आहे. एक आठ दहा ठिकाणी लढत आहे. मला खात्री आहे की यावेळी आकडा महाराष्ट्रातली जनता असा प्रताप करून दाखवेल आणि एवढ्या मोठ्या प्रमाणात महाविकास आघाडी निवडून आणेल की महाराष्ट्रातल्या वेगवेगळ्या पक्षाची तोडफोड करणं, पक्षफोडीला बरीच करणं, भ्रष्टाचारी लोकांना स्वतःच्या पक्षात घेणे, त्यांचा पाठिंबा घेणे, या सगळ्याला महाराष्ट्रातली मराठी जनता कंटाळलेली आहे आणि त्याचा राग या महायुतीवर काढण्याचं काम मतदानाच्या दिवशी होईल. कुणी किती मोठी भाषणं केली, किती मोठ्या सभा झाल्या तरी लोकच वाट बघतायत निवडणुकात मतदानाच्या दिवसाची आणि हे मला पदोपदी दिसतंय. त्यामुळे मला खात्री आहे की यावेळी फार मोठ्या संख्येनं राष्ट्रवादी काँग्रेस शरदचंद्र पवार पक्ष, उद्धव ठाकरेंचा शिवसेना पक्ष आणि काँग्रेस यांचा विजय यावेळी होईल.